हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याच्या प्रक्रियेत छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक लढाया केल्या, मोहिमा आखल्या, अनेक परकीय आक्रमणे चतुराई आणि शौर्याने परतवून लावली. अशाच मोहिमेवर असताना एका वृद्ध महिलेच्या दोन वाक्यांनी शिवाजी महाराजांचे डोळे खाडकन उघडले. त्या वृद्ध महिलेच्या प्रेरणेने शिवाजी महाराजांनी मोठा पराक्रम गाजवला. नेमके काय घडले जाणून घेऊया. तर छत्रपती शिवाजी महाराज एका मोहिमेवर गेले होते. मात्र अपेक्षित यश त्यांना मिळत नव्हते. 2 दिवसानंतर शिवाजी महाराज परत फिरले. शिवाजी महाराज परतत असताना त्यांना वाटेत जंगल लागले आणि महाराज रस्ता चुकले. जंगलातून मार्ग काढताना एका वृद्ध महिलेच्या झोपडीपाशी येऊन थांबले. दिवसभर उपास घडल्याने महाराजांना भरपूर भूक लागली होती. महाराजांनी त्या वृद्ध महिलेला भोजनाची व्यवस्था करण्याची विनंती केली. वृद्ध महिलेकडे अन्नधान्याची वणवा होती. तरीही घरात असलेल्या काही गोष्टी वापरून त्यांनी महाराजांना आणि मावळ्यांना मऊसर भात वाढला. शिवाजी महाराजांना भूक एवढी असह्य झाली होती की त्यांनी क्षणाचाही विलंब न करता जेवायला सुरुवात केली. भात एवढा गरम होता की महाराजांच्या बोटांना चटका बसला. महाराजांनी हाताला फुंकर मारत चटका शांत करण्याचा प्रयत्न केला. जवळ बसलेली वृद्ध महिला शिवाजी महाराजांचे वर्तन पाहत होती. तिला राहवले नाही आणि ती म्हणाली की, बालका, तुझा चेहरा शिवाजीसारखा आहे. तुझी बुद्धीही शिवाजीसारखी असल्याचे दिसते. तुझे वर्तनही शिवाजीसारखे मूर्खपणाचे आहे. वृद्ध महिलेचे हे बोल ऐकून शिवाजी महाराजांना आश्चर्य वाटले. आजीबाई, शिवाजी अत्यंत बुद्धिमान आहे असे मानणाऱ्या अनेक विद्वानांना, बुद्धिवंतांना मी ओळखतो. मग शिवाजीचे वर्तन मूर्खपणाचे आहे असे आपल्याला का वाटते, असा प्रश्न शिवाजी महाराजांनी तिला विचारला. वृद्ध महिला उत्तरली की, तुम्हाला जेवण वाढले तेव्हा पानात असलेली आणि गार झालेली कंदमुळे खायची सोडून तुम्ही थेट गरम भात जेवायला घेतला. गरम भातामुळे बोटांना चांगला चटका बसला. हे वर्तन मूर्खपणाचे नाही तर काय? शिवाजी देखील असाच मूर्खपणा करत आहे. दूर अंतरावर असलेले छोटे छोटे किल्ले काबीज करायचे सोडून सरळ मोठ्या किल्ल्यावर विजय प्राप्त करण्यासाठी लढाई करतोय. पराभव, निराशा पदरी पडणारच. वृद्ध महिलेच्या या वाक्यांनी शिवाजी महाराजांचे डोळे खाडकन उघडले. डोळ्यात लख्ख प्रकाश पडला. मोठा विजय मिळवण्याआधी छोट्या छोट्या चढाया यशस्वी करायला हव्यात. छोट्या किल्ल्यावर विजय मिळवून हळूहळू विस्तार करत मोठे किल्ले काबीज करायला हवेत, अशी मोठी शिकवण शिवाजी महाराजांना मिळाली. याच शिकवणीच्या जोरावर शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करताना शेकडो किल्ले जिंकले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणून शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्यावेळी शिवाजी महाराजांच्या आधिपत्याखाली सुमारे 400 किल्ले होते.